नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं चांगलाच धक्का दिलाय. माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ भाजपच्या गळाला लागलेले आहेत. काँग्रेसचे माजी नगरसेवक काँग्रेसचे शाहू खैरे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. मात्र नाशिकमधील भाजप पक्षप्रवेशावरती आमदार देवयानी फरांदे नाराज आहेत. देवयानी फरांदेंच्या फेसबुक पोस्टनं राजकीय खळबळ माजवली आहे. निवडणूक प्रमुख असूनही प्रवेशाबाबत विश्वासात न घेतल्याचा त्यांनी आरोप केलाय. प्रस्थापितांच्या विरोधात लढा देणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या पाठीशी असल्याचा फरांदे यांनी या पोस्टमध्ये उल्लेख केलाय. तर आपण पाहतोय नाशिकमधली घटना. नाशिकमध्ये भाजपच्या पक्षप्रवेशावरती आता आमदार देवयानी फरांदे नाराज आहेत. त्यांनी पोस्ट करत या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवलेला आहे. विनायक पांडे, यतीन वाघ, शाहू खैरे हे भाजपच्या गळाला लागले अशी बातमी आपण सकाळपासूनच पाहतोय. मात्र याच पक्षप्रवेशाच्या विरोधात आमदार देवयानी फरांदे मैदानात उतरले आहेत.
पंचवार्षिकलाही तिकिटासाठी भांडावं लागलं, तेव्हाही तिकीट कापलं, तेव्हाही माझ्या मुलाचं तिकीट कापलं आणि त्या रागात मी माझं तिकीट फाडून फेकून दिलं. मी चार चार पाच दिवसापूर्वी राऊत साहेबांशी बोललो. राऊत साहेबांना सांगितलं, साहेब असा असा माझा मुलगा इच्छुक आहे, बरं बघतो म्हणे, मी करतो. त्यांचा रिप्लाय काही आला नाही. जर अशी वागणूक मिळत असेल तर म्हणून मी आज निर्णय घेऊन टाकला का बा आज भारतीय जनता पार्टीत जायचं आणि प्रवेश करायचा.
तर नाशिकमधली घटना, भाजप पक्षप्रवेशावरती आमदार देवयानी फरांदे नाराज आहेत. आयरामच्या पक्षप्रवेशावरून नाशिकमध्ये भाजपमध्येच दुफळी पडली आहे. एकीकडे तीन जणांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होतोय, तीन जण विरोधी पक्षनेत्यांमधले ते भाजपच्या गळाला लागलेत. मात्र याच पक्षप्रवेशावरती भाजपच्याच आमदार देवयानी फरांदे नाराज आहेत. त्यांनी आता या पक्षप्रवेशाला तीव्र विरोध केला आहे आणि त्याच संदर्भात त्यांनी पोस्ट देखील केलेली आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये होणाऱ्या आजच्या प्रवेशाला माझा स्पष्ट विरोध आहे असं त्या म्हणतात आणि त्यांनी तशी पोस्ट केलेली आहे आणि त्याच संदर्भात त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेर आंदोलन देखील केलं आहे.